दिंडीच्या वाटाणला येतात बाया आपल्याकडे. त्या दिंडीत काही बी म्हणतात, गड्यानो दिंडीत यावो द्या, माऊलीचा सवळा पाहू द्या. सवळा सवळा. एका म्हातारीने असं भजन जोड मी मोबाईल मध्ये टेप करून आणले. ती म्हणाली, अरे अरे इठोबा तुझ्यात माझं मन, घेतला मोबाईल लावते तुला फोन. मला बापरे, मला हिला देवाचा नंबरच भेटला तर काय करीन बाबा ही. अरे इतक्या तरी गपची बसा ना, तुझी रे आठवण लई लई येते म्हणून तुला मी मिस कॉल देते. बाप देवाचाही तुरे देव माझा नंबर कर रे शिव. म्हणलं बाई इकडे इकडे तुमच्या पाया पोड द्या मला, रातभर पाकडन काय नाही सापडा. त्याला भजन म्हणतात का? एक बाई बेल वाहू लागली महादेवाला आणि बेल वाहता वाहता म्हणाली, बेल वाया गेले का बाय बाय, तिकडच घसरून मेले. भजन आहे हा? भजन ते मंगळवाणी नरका जाणे चुकेना, नरका जाणे चुकेना, नरका जाणे चुकेना. अरे पतनही होते ना उद्धारही होते. चांगलं भजन पाहिजे.